नमस्कार. अशोक काका एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरी, महाराष्ट्रात प्रसिद्ध अशी ज्वेलरी. या आमच्या अशोक काका ब्रँडच्या सध्या महाराष्ट्रात पाच जिल्ह्यांमध्ये अडोतीस शाखा आहेत. नाशिक उंटवाडी या ठिकाणी आमचं हेड ऑफिस असून संगमनेर येथे एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली आम्ही या एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीच्या क्षेत्रामध्ये, सोन्या चांदीच्या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं आणि अव्याहतपणे अशा केलेल्या कष्टातून सर्व या व्यवसायाची उभारणी केली. आज मोठ्या वटवृक्षामध्ये या व्यवसायाचं रूपांतर होत आहे. तर आता आमचा असा संकल्प आहे की महाराष्ट्रातील माता भगिनींसाठी एक प्रकारचा या ज्वेलरी व्यवसायाच्या माध्यमातून रोजगार मिळावा. जवळपास एक हजारहून अधिक महिलांनी आमच्याशी संपर्क केला की छोट्या मालाच्या विक्रीसाठी आम्हाला काका तुम्ही माल द्या, ज्वेलरी द्या, आम्हाला विक्री करावीशी वाटते. आता आमचे सध्या असलेले अडोतीस शाखा ज्या आहेत त्या सर्वसाधारण तालुका प्लेस, जिल्हा प्लेस अशा ठिकाणीच आहेत. तर आम्ही असं आता ठरवलंय की ज्या माता भगिनींच्या या क्षेत्राशी निगडीत कुठेतरी कापड व्यवसाय किंवा लेडीज शॉपी किंवा ब्युटी पार्लर अशा प्रकारचा व्यवसाय ज्या महिला सध्या करत आहेत त्यांना आम्ही एक मिनी फ्रँचायझीच्या स्वरूपामध्ये कुठंतरी पन्नास हजार एक लाख रुपये गुंतवणूक करून ज्वेलरी विक्री करण्यासाठी प्रोत्साहित करत आहोत. आता ही ज्वेलरी विक्री करण्याचा व्यवसाय जर म्हटलं तर आपल्याला होलसेलच्या दुकानात जाऊन विक्रीसाठी आणून देखील करण्याचा प्रयत्न बऱ्याच साऱ्या महिला करतात, परंतु त्यामध्ये अनेकविध अडचणी अशा प्रकारच्या येतात की ज्वेलरीचा खप होत नाही, त्यानंतर पाहिजे तशा डिझाईन एक एक दोन दोन वस्तू त्यातून मिळत नाहीत. तर आम्ही आता ज्यांचे कुठे अगोदरचे कापड दुकान, लेडीज शॉपी, ब्युटी पार्लर किंवा महिलांशी संबंधित व्यवसाय अगोदरचे असतील अशा एक पाच हजार लोकसंख्येच्या पुढच्या गावांमध्ये देखील आम्ही त्याचा सर्वे करून त्याची शहानिशा करून अगोदरचा व्यवसाय किती तुमचा जुना आहे, तुम्ही किती होतकरू आहात, तुमच्याकडं अगोदरचं स्वतःची काही जागा आहे का, त्याच्यामध्ये शॉप आपलं चालू आहे का, या सर्व बाबींचा विचार करून आम्ही आता मिनी फ्रँचायझी देऊन एक प्रकारचा महिलांना रोजगार निर्मिती या ज्वेलरी व्यवसायाच्या माध्यमातून करणार आहोत.
हा व्यवसाय महिलांना चालू करून देत असताना त्यांना सर्व डिस्प्ले ट्रे पुरविणे, सर्व प्रकारचा हा व्यवसायाची बारीक सारीक माहिती देणे, व्यवसाय शिकवणे, पूर्णपणे ज्वेलरी आमच्याकडील ही त्यांना पुरवठा करणे आणि त्यामध्ये येणाऱ्या अडचणींविषयी सर्व मार्गदर्शन करणे, अशा प्रकारामध्ये आम्ही एक प्रकारे महिलांना रोजगाराची निर्मिती या माध्यमातून करून देणार आहोत. त्यासंबंधी काही नियमाटी देखील असणार आहेत. आता सध्या ज्या आमच्या अडोतीस ब्रँचेस आहेत त्या तालुक्यांमध्ये या प्रकारची मिनी फ्रँचायझी दिली जाणार नाही. ते कार्यक्षेत्र वगळता इतर ठिकाणी आम्ही सर्व या मिनी फ्रँचायझी महिलांसाठी देणार आहोत. सर्व प्रकारची ज्वेलरी, पन्नास हजारहून अधिक प्रकारची डिझाईनची ज्वेलरी, अगदी पन्नास रुपयापासून सुरू होणारी ज्वेलरी पन्नास हजार रुपयाच्या मंगळसूत्रांपर्यंत अगदी एक एक ग्रॅम, दोन दोन ग्रॅम प्लेटिंग असलेली ज्वेलरी देखील आमच्याकडे उपलब्ध आहे. सर्व प्रकारची पन्नासहून अधिक माणसांची टीम याच्यासाठी आमच्याकडं कार्यरत आहे. ज्वेलरीचे फोटो पुरवणं, ज्वेलरीचं मेंटेनन्स करणं, या सर्व बाबी आमच्याकडे केले जातात. यासाठी उंटवाडी नाशिक या ठिकाणी आमचं हेड ऑफिस आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकोणावीसशे चौऱ्याण्णव पासून साधारणतः बत्तीस वर्षापासून आमचं अखंडपणे कार्यरत या व्यवसायामध्ये आहे. सर्व प्रकारची ही ज्वेलरी आमच्याकडे मॅन्युफॅक्चरिंग याचं केलं जातं. कारागिरांच्या प्रशिक्षित टीमकडून कच्ची ज्वेलरी म्हणजे तांब्यापासून तयार झालेली ज्वेलरी, ब्रास मटेरियलपासून तयार झालेली ज्वेलरी, सिल्वर मेटलपासून तयार झालेली ज्वेलरी अगोदर ही सर्व तयार केली जाते आणि त्यावरती नंतर इलेक्ट्रोप्लेटिंगद्वारे microplating, first microplating, second microplating, third microplating, forming look असलेली ज्वेलरी, फॉर्मिंग लुक ज्वेलरी, त्यानंतर तीनशे मिली, पाचशे मिली, एक ग्रॅम, दोन ग्रॅम, पाच ग्रॅम, चोवीस कॅरेट फॉर्मिंग सोनं असलेली jewellery, temple jewellery, matte finish jewellery, pearl jewellery अशा अनेकविध प्रकारातील ज्वेलरी आमच्याकडून सर्व तयार करून त्याचा पुरवठा केला जातो. रिटेल सहा सात शोरूम आमचे आहेत. संगमनेर, नाशिक अशा विविध ठिकाणी, पिंपळगाव बसवंत या ठिकाणी आमचे रिटेलचे शोरूम आहेत. अडोतीस फ्रँचायझी शाखा देखील आहेत. शेकडो महिला आमच्याकडून ज्वेलरी खरेदी करून त्याची घरगुती विक्री देखील करतात. परंतु महिलांच्या आग्रहास्तव आता आम्ही महाराष्ट्रातल्या अगदी कानाकोपऱ्यात पाच हजार लोकसंख्येच्या पुढील गावांमध्ये अगोदरचा ज्या महिलांचा व्यवसाय चालू असणार आहे त्यांना आम्ही त्या गावापुरती मर्यादित पूर्ण त्या गावामध्ये एकाच महिलेला ही मिनी फ्रँचायझी देणार आहोत आणि अतिशय अल्प भांडवलावरती हा व्यवसाय महिलांना करता येणार आहे. आपण माझ्या अठ्ठ्याण्णव बावीस अठरा चौऱ्याहत्तर पासष्ट या मोबाईलवरती व्हॉट्सॲपद्वारे मेसेजेस करून प्रत्यक्ष संपर्क करू शकता. धन्यवाद. नमस्कार. आमचं या हेड ऑफिसमध्ये सर्व ही ज्वेलरीची कामं या ठिकाणी केली जातात. कच्चं मटेरियल म्हणजे ब्रास मेटलपासून आणि कॉपर मेटलपासून अगोदर हे दागिने तयार केले जातात. मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस सर्व प्रकारचे दागिने अगोदर असे ब्रास मेटलपासून अस्सल आणि हुबेहूब सोन्यासारखं त्याचं काम केलं जातं आणि त्यानंतर आमच्या प्लॅन्टमध्ये त्याच्यावरती इलेक्ट्रोप्लेटिंग केलं जातं. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पन्नास हजारहून अधिक प्रकारच्या डिझाईन आपल्याला उपलब्ध असतात. सर्व प्रकारची कामे मॅन्युफॅक्चरिंग आमच्याकडं या युनिटला होतं. हा आमचा पत्ता आहे उंटवाडी सिटी सेंटर मॉलजवळ, खेतवाडी लॉन्स समोर, कांकरिया ज्वेलर्स शेजारी, नाशिक. आमचा संपर्कासाठी मोबाईल क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव बावीस अठरा चौऱ्याहत्तर पासष्ट. धन्यवाद.